पत्रकार परिषदेला सर्व तरुण आणि तडफदार माझे पत्रकार बांधव, तसेच माझ्या जिल्ह्याचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे the real panther नेते आदरणीय संदीपानजी हजारे, तसेच माझे मराठा आघाडीचे जिल्हाध्यक्ष आदरणीय नवनाथजी तपसे साहेब, तसेच माझे मराठा आघाडीचे माझे सहकारी, मला मार्गदर्शन करणारे, आत्ताच 2 महिन्यापूर्वी प्रवेश केलेले मराठा आघाडीचे केज तालुका अध्यक्ष महादेव श्रीरंग धावरे पाटील, तसेच आमचे माझे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय सुरेशजी बचुटे, तसेच आमच्या केज तालुक्याची शान असणारे, आम्हाला सतत मार्गदर्शन करणारे आमचे चंदू नाना मस्के आणि पत्रकार बांधवांनो, मित्र हो, काल जे व्हायरल महाराष्ट्रात ही फिरत आहे, त्या रमाईनगरच्या महिलांना, भोळ्या बाबड्यांना सोबत घेऊन त्यांच्याकडून चंदा वसूल करून स्टेज मारून उपोषणाला काही बसणारे माजी नगरसेवक, तथाकथित दलिताचे नेते म्हणणारे असे हे पुढाऱ्यांना जी महाराष्ट्रात व्हायरल फिरत आहे ती 20 ते 25 गुंठे दे मला, आपण मिटवून घेऊ, हे अशा दलित पुढाऱ्याचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया तर्फे मी जाहीर निषेध करतो आणि असल्या तथाकथित पुढाऱ्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे. यासाठी मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे माझे आदरणीय नेते संदीपानजी हजारे यांच्या नेतृत्वाखाली गुन्हा दाखल होत नाही. आम्ही पहिले पॅन्थर आहोत आणि आमच्या रक्तात पॅन्थर आहे. जर भोळ्या बाबड्याला फसवून कोणी अशी जमीन मागत असेल, गायरान जमीन गुंठे मागत असेल, तर त्यासाठी त्यांच्यावर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजेत. हे मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुका अध्यक्ष या नात्यानं मी पत्रकार बांधवांना असं जाहीर आवाहन करतो की असा कुणी बी काही कोणी दलित नेता असेल आणि भोळ्या बाबड्याची फसवणूक करीत असेल आणि उपोषणाच्या माध्यमातून कोणी जर पोळी बांधण्याचा प्रयत्न करीत असेल तर पत्रकार बांधवाला मी नम्र विनंती करतो की तुम्ही बी तुमच्या लिखाणातून असल्या पुढाऱ्याला जाब म्हणजे हे बसली पाहिजे, तुमचे लेखणीतून त्यांना बी जरब बसली पाहिजे. म्हणून मी विनंती करतो की असले तथाकथित पुढारी, आता जयंतीच्या टायमाला मी स्वतः 11,000 रुपये, ते स्वतः आले माझ्याकडे, 11,000 रुपये मी बाबासाहेबांच्या जयंतीला दिले, पावती फाडली. ते म्हणले की हिरवे साहेब, आम्ही दुसऱ्या दिवशी त्याची हिशोब देऊ. तर ते प्रत्येकाकडून 5-5 हजार रुपये ते घेतलेले आहेत. ते लोक आमच्या ऑफिसला येऊन त्यांनी भेट दिली. हे असल्या पुढाऱ्यावर बी तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे, चंदा वसूल करणाऱ्या तथाकथित माजी नगरसेवकावर. तर आमच्या ज्येष्ठ नेत्याच्या आदेशानुसार मी परवानगी घेऊन मी आमचे रमाईनगरचे जे 3/1 आणि 3/2 रमाईनगरच्या लोकांना आम्ही हे नगर परिषद आहे ते त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं आम्ही मोर्चा काढू आणि ह्या लोकांच्या नावानं घर भेटलं पाहिजे, त्यांच्या नावानं जागा भेटली पाहिजे, असं आम्ही नगर परिषदेच्या प्रशासनाला आणि नगराध्यक्ष असतील, अगर त्यांचे गटनेते कुणी असतील, आमचं राजकीय काही सोयीरपण असेल, पण ह्या रमाईनगरच्या लोकांसाठी मी तात्याच्या नेतृत्वाखाली तात्याला सोबत घेऊन मी मोर्चा काढलेला आहे, यांच्यासाठी उपोषण केलेलं आहे. आणि माझ्या नेत्यांना त्यावेळेस कुमाव साहेब होते, कुमाव साहेब म्हणजे ह्यांना उठवण्याचा आदेश आलेला आहे. मी संध्याकाळी 11 वाजता गेलो आणि मी तात्याला फोन लावला, साहेब 2 दिवसाची मुदत द्या. आणि माझ्या नेत्यानं the real panther नेते ह्याच्यासाठी म्हणतो, माझे संदीपानजी हजारे यांनी आठवले साहेबाला फोन लावला आणि SP ला आणि कलेक्टरला जैशी ती पोझिशन ठेवायला लावली. माझ्या संदीपान हजारेच्या नेत्यामुळे हे रमाईनगर बसलेलं आहे. आणि इथून आमची राजकीय काही बी युती असेल, साठे साहेबाच्या वेळेस आम्ही अरुणभाई सोबत गेलेलो होतो, तरी तात्यानं आमच्या सांगितलं की रमाईनगरसाठी त्यांचं नावावर घरकुल झालं पाहिजे आणि त्यांच्या नावावर जागा झाली पाहिजे, ह्याच्यासाठी तुमच्यासोबत आम्ही तडजोड करणार नाहीत, असं आमच्या नेत्याने ठणकावून सांगितलेलं आहे. आणि तात्याच्या आदेशाला बाळगून मी मोर्चे काढलेत, उपोषण केलेत आणि त्यांना 100% आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रमाईनगरच्या साठी आम्ही कटिबद्ध आहोत. त्यांना त्यांचं संरक्षण करण्यासाठी त्यांना घर मिळेपर्यंत त्यांच्या बरोबरच आणि मिळालंच पाहिजे, मिळत कसं नाही ही भूमिका आम्ही संदीपान हजारेच्या नेतृत्वाखाली मी ठेवलेली आहे. पण आमच्या विरोधात काहीतरी ह्या तथाकथित पुढाऱ्यांना मलिदा खाण्यासाठी आमच्या विरोधात काहीतरी हे भोळे बाबळ्याला भडकवायचं आणि त्यांना उपोषणाला घेऊन बसायचं, त्यांनाच पैसे द्यायला लावायचे. आणि माझी अशी विनंती राहील आपले आदरणीय खासदार साहेबांना सुद्धा असल्या तथाकथित पुढाऱ्याला, गोरगरिबाच्या झोळीतलं लुबाडणाऱ्याला तात्काळ पक्षातून हकालपट्टी करावी ही माझी विनंती राहील पत्रकार बांधवांनो. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुकाध्यक्ष या नात्यानं माझे आदरणीय संदीपानजी हजारे यांचा आदेश घेऊन मी the real panther नेते आदरणीय संदीपानजी हजारेला घेऊन आणि माझी जुनी पॅन्थर काढून आदरणीय बजरंगी बाप्पा सोनवणे यांना आम्ही घेराव घातल्याशिवाय, जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही. एवढं मी माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा तालुकाध्यक्ष या नात्यानं खासदार साहेबाला विनंती करतो की असल्या तथाकथित नेत्याची, गोरगरिबाची झोळी लुटणाऱ्या नेत्याची तात्काळ हकालपट्टी झाली पाहिजे, असं माझं मत आहे.
रमाई नगरचे नागरिक आहात असे वारंवार लोकप्रतिनिधींनी, समाज कार्यकर्त्यांनी म्हटलेलं आहे. तर नेमक्या आपल्या अडचणी काय आहेत आणि आपल्याला नेमकं न्याय कोणती संघटना अगर कोणता पक्ष देतोय?
प्रथमतः पत्रकार बंधूंचे मी आभार मानतो. जय भीम. तर हे जे रमाईनगर जे बसलेलं आहे, हे रमाईनगर बसण्याच्या वेळेस आमचे तात्या त्या ठिकाणी आलेले होते. तात्याने त्या ठिकाणी सर्वांना सांगितलं की तुम्ही इथं बसा, आपण तुमचा प्रश्न जो काय आहे तो मार्गी लावू. आणि बसल्याच्या नंतर काही दिवसांनी त्या ठिकाणी काही लोक येऊ लागले, दमदाटी करू लागले त्या लोकांना. आणि मग शेवटी कसं असतंय बघा, ज्यांना घर नाही, ज्यांना राहायला जागा नाही, असे मजबूर लोक आहेत त्या ठिकाणी. आणि त्या लोकांना धमक्या देणं, भेडवणं, असे काही जे कोणी लोक आले असतील तर त्यावेळेस त्या लोकांना घाबरून या लोकांनी इकडं तिकडं म्हणजे जाण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये आणखीन कोणी नगरसेवक असतील, माजी नगरसेवक असतील, यांच्याशी संपर्क साधला त्या लोकांनी. आणि मग त्यांनी सांगितलं, बाबा ठीक आहे, आम्ही बघतो कोण आहे काय आहे. तर अशा प्रकारे त्या ठिकाणी जे काही म्हणजे काही अगोदर गुंडागर्दी झाली, हे झाली, त्याच्याबद्दल बी त्यांनी थोडं तिथं त्या लोकांना धीर देण्याचा प्रयत्न केला, आम्हाला धीर देण्याचा प्रयत्न केला. आणि तिथून पुढं आमचे जे त्या रमाईनगर वासीय जे लोक आहेत, मग त्यांनी आता बघा, ज्याला भूक लागली ते कुठंतरी कुणाच्या तरी दारात उभा ठाकत असतो. त्याला ना कुणाच्या पक्षाची गरज असते ना कुणाच्या संघटनेची गरज असते. तो काय म्हणतो, बाबा आम्हाला कोण न्याय देते, चला तुम्ही आम्हाला न्याय देतात का, चला तुमच्याकडे आम्ही येतो. तर अशा पद्धतीने जे कालचं काही उपोषण वगैरे ते काही जे झालेलं आहे ते झालेलं आहे, त्याच्यामध्ये काही म्हणजे दुमत नाही. आणि पक्ष आणि संघटना हे जे मजबूर माणूस आहे त्याला पक्ष संघटना काही समजत नाही. त्याला फक्त आपला फायदा कसा होईल, आपल्याला कुठेतरी आपल्या दोन मुलांना आधार कुठं राहायला होईल का आणि कोण आपल्याला देईल का, असंच त्यांच्या मनामध्ये असतं. म्हणून त्या लोकांनी त्या ठिकाणी गेले आणि ते उपोषणाला त्यांनी साथ दिली, हे तर मान्यच करावं लागेल. मी पण होतो उपोषणामध्ये, मी बी 2 दिवस तिथं थांबलो, त्या उपोषणाला मी पण साथ दिली. बाप्पा आले त्या ठिकाणी, बाप्पाने आश्वासन दिलेलं आहे की बाबा आम्ही इथं तुम्ही पक्के घरं बांधा म्हणले. बाप्पा काय म्हणले, पक्के घरं बांधा. मग आमचा बाप्पाला एकच प्रश्न आहे तुमच्या बी वतीनं की बाप्पाने फक्त म्हणले की पक्के घरं बांधा, पण आम्ही बाप्पाला म्हणतो की घरं बांधा, मग ज्या माणसापाशी घर बांधायला पैसा आहे तो माणूस जमीन घेऊ शकत नाही का, प्लॉट घेऊ शकत नाही का? मग त्या ठिकाणी बाप्पाने असं म्हणायला पाहिजे होतं, माझं मत आहे की मी तुम्हाला या ठिकाणी घरकुल मंजूर करून देतो आणि तुम्ही इथं घरकुल बांधा.
तर अशा म्हणजे त्या उपोषणामधला ते त्या दिवशीचा विषय आहे. परंतु पहिल्यापासून जे साथ दिलेली आहे ते आम्हाला संदीपान त्यांनी साथ दिलेली आहे. आम्ही मूळचे पॅन्थर आहोत. आमचा पहिला जो पक्ष असेल तर आमचा रिपब्लिकन पार्टी रामदास आठवले साहेबांचा पक्ष आहे. आम्ही लहानपणापासून त्या पक्षाचं काम केलेलं आहे. माझे वडील त्या पक्षामध्येच होते, मी त्या पक्षामध्येच होतो, माझा मुलगा ह्या पक्षामध्येच काम करतोय. आमच्या घरामध्ये कुणी काही नोकरदार नाही, काय नाही, राजकारणी नाही, काही नाही. आणि आम्ही अशा प्रकारचे आहेत. आम्ही त्या ठिकाणी प्लॉट धरलेला आहे. मी सकाळी लखन भैयाला बोललो, ते क्लिप आली बाबा माझ्याकडे. त्यांनी म्हणले बघितली का तुम्ही? म्हणलं हो बघितली. मग म्हणले मग काय करायचं? म्हणलं काय करायचं, आम्हाला जे साथ देईल ते आमच्याकडे, आम्ही त्याच्याकडे आणि ते आमच्याकडे. जिथं रमाई नगर बसलेलं आहे त्या ठिकाणीच रमाई नगर बसावं, हीच आमच्या म्हणजे इच्छा आहे. आणि बाकी काय मग दुसरं काहीच नाही.
मस्के सर, तुम्ही ती क्लिप ऐकली का? त्याच्यातला संवाद काय वाटलं तुम्हाला त्या संवादाबद्दल?
हो ऐकले ना, ऐकले. संवादाबद्दल आता काय आहे, आता संवाद तर आहे, आवाज ओरिजिनल आहे, रमेशचा आवाज आहे, कपिलचा आवाज आहे. पण आता क्लिप मग ती कशी झाली, काय झाली, आता ह्याच्यातलं काय मला एवढं काही ज्ञान नाही, मी अडाणी माणूस आहे.
जर त्याने उपोषण तुमच्यासाठी केलं होतं तर त्याच्यामध्ये ते 25 गुंठे स्वतःसाठी मागतात, मग याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
हो, हा.
मग खरं तुमच्यासाठी झटतेत का त्यांच्यासाठी झटतेत?
आता ह्यांनी जे उपोषण धरलं ते आता कालच्या वेळेस धरलं, मग क्लिप कधीची आहे हे बघावं लागेल. मग पत्रकारांचं काम आहे ते बघा, तुम्ही शोधून काढा ती क्लिप कधीची आहे, किती दिवसाची क्लिप आहे, किंवा उपोषण धरण्याच्या अगोदरची आहे का उपोषण धरल्याच्या नंतरची आहे. आणि जे उपोषण करतात त्यांनी मला वाटतं असं करू नये. हे जे दलित आहेत, जे गरीब आहेत, त्यांच्या म्हणजे पाठीमध्ये खंजर खुपसण्याचं काम करू नये. तर वामनदादाचे दोन शब्द आहेत, मी तुम्हाला म्हणून दाखवतो.
माझा एक असा प्रश्न आहे दादा तुम्हाला मस्के साहेब, की तुम्ही आताच म्हणलात की त्या दिवशी सदर खासदार महोदय उपोषणकर्त्यांना तुम्हाला भेट दिली, तुम्ही त्या उपोषणाचे घटक आहात, तुम्ही काही वेळ घालवलेला आहे, तर खासदार साहेबांनी तुम्हाला ठोस निर्णय दिला नाही का की तुम्हाला त्यांनी जागा मिळवून देऊन त्या ठिकाणी घरकुल देतो?
हा, हो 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 हो. खासदार साहेबांनी सांगितलं ना, खासदार साहेबांनी तिथं म्हणले मी 5 वर्ष आहे, तुम्ही घाबरू नका, पक्के घरं बांधा. खासदार साहेबांचं काय म्हणणं आलं की तुम्ही पक्के घरं बांधा, पण माझं म्हणणं तुमच्यातर्फे खासदार साहेबाला एवढंच आहे की खासदार साहेबांनी म्हणजे तसं आश्वासन मग दलितांना द्यायला पाहिजे होतं, तिथल्या रहिवाशांना द्यायला पाहिजे होतं की मी तुम्हाला घरकुल तिथं मंजूर करून देईन, असं खासदार साहेबांनी म्हणायला पाहिजे होतं, असं माझं मत आहे.
म्हणजे एक प्रकारचे खासदार साहेबांनी थोडक्यात उडवाउडवीचं उत्तर देऊन वेळ नेण्याचं काम केलंय का?
नाही, असं काय, असं तर आपण म्हणू शकत नाही.
इकडून पण तुम्ही म्हणताय की आम्हाला
आणि पण आमची जी भावना आहे तसं नाही, मी खासदार साहेबाला उडवाउडवीचे उत्तर म्हणू शकत नाही, पण जे आमची जी भावना आहे ती व्यक्त केली मी तुमच्या समोर. पत्रकारांनी ती भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवावी असं आमचं मत आहे.
त्यांचं म्हणणं आहे किंवा त्या ठिकाणी तसं करण्यापेक्षा
आणि हा
उपोषणकर्त्यांनी तडजोड केली असं तुम्हाला थोडक्यात म्हणायचं.
पाठपुरावा करून घर बांधून द्यावं तिथं कोणत्याही ह्याच्यात.
बचुटे साहेब, आपण राजघराचे पाईक आहात, या गावामध्ये केज शहरात आपण राहतात, सामाजिक राजकीय चळवळीमध्ये आपलं योगदान आहे.
हा हो.
हा प्रकार नेमका काय?
हा प्रकार नेमका सांगायचा जर म्हणलं, हा प्रकार पूर्णपणे भोंदूगिरीचा आहे. तर माझं
घेणार आहात का खासदार साहेबांनी?
हा, आमच्या संदीपानजी, माझे the real panther नेते आदरणीय संदीपानजी हजारे, माझे मार्गदर्शक मराठा आघाडीचे जिल्हा अध्यक्ष नवनाथजी तपसे, तसेच माझे मराठा आघाडीचे तालुका अध्यक्ष महादेव श्रीरंग धावरे पाटील, तसेच माझे आदरणीय ज्येष्ठ नेते सुरेशजी बचुटे, तसेच माझे रमाईनगरचे ज्येष्ठ नेते, आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे, उपोषणाला साथ देणारे आमचे चंदू काका मस्के, तसेच सर्व माझे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्कल अध्यक्ष असतील, सर्व आम्ही घेऊन बजरंग बाप्पाला आम्ही ह्याचा जबाब विचारल्याशिवाय राहणार नाही. आम्ही मूळ पॅन्थर आहेत आणि बजरंग बाप्पाला त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही दर रिअल पॅन्थर आदरणीय संदीपानजी हजारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खासदार साहेबाला घेराव घालणार आहेत आणि आता प्रश्न विचारणार आहेत त्यांच्यावर का कधी त्यांना बडतर्फ कारवाई करणार आहेत. त्या तथाकथित दलित नेत्याला म्हणून घेणारा आमचा एकच तालुक्याचा वाघ आहे दलित नेता. गायरान जमीन चंदन सावरगावाला गायरान जमीन रुपया न घेता त्यांच्या नावावर सातबारा केल्या, उंदरीला केले, असे संदीपानजी हजारे हे दर एक पॅन्थर नेते आहेत आणि गोरगरिबाला न्याय देणारे असे आमचे आदरणीय संदीपानजी हजारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही झंझावात चालू करून आणि जिल्हा तालुक्यामध्ये वातावरण असं ढवळून काढू या तथाकथित नेत्याबद्दल. काल आमचे भ्रष्टाचार निर्मूलन ही आमची समिती आहे, आंध्र संघ निर्मूलन समितीचे आमचे आदरणीय लखनजी हजारे आणि यांची टीम पहिले ह्यानं असे खांद्यावर घेतली बंदूक आणि अच्छा माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं हे पॅन्थर आहे आमचा जुना पॅन्थर, जुन्या पॅन्थर त्यांच्या वडील बचपनापासून जेलमध्ये नामांतराच्या गेलेले आहेत. किती 10-12 वर्ष त्याने असे म्हणजे बचपन काळाच्या आधीपासून जेलमध्ये गेलेले आहेत. आणि त्यांचे चिरंजीव असणारे लखनभाई हजारे, कसलाही कुणी गुंड असेल, कोण तथाकथित असेल नगरसेवक, त्याच्या विरोधामध्ये त्याने काल पत्रकार परिषद घेतली. त्याबद्दल मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने लखनभाई हजारे आणि यांच्या टीमला मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. एवढं बोलतो. काय प्रश्न असतील ते पत्रकार बांधवांनी विचारावे.
रमाईनगरीच्या रहिवाशांना एक नम्र विनंती आहे, त्यांनी यापुढे तरी अशा नेत्यापासून सावध राहावे.
आणि त्यांच्यासाठी जो लढणारे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, खरे कोण आणि खोटे कोण हे त्यांनी जाणून घ्यावं आणि इथून पुढं जे खरे त्यांच्यासाठी लढतील त्यांच्या पाठीशी उभं राहावं. या निमित्त एवढंच मी सांगू शकतो.
आहे, जो विकू पाहतो तुला, जो विकू पाहतो भारत भुला, जो विकू पाहतो तुला, जो विकू पाहतो भारत भुला. तू आता मला ते पुढच्या वेळी काही आठवणार, परंतु हे वामनदादाचं गाणं आहे की बाबा जो भारत भुला विकतो किंवा जो आपल्या देशाला विकतो किंवा जो समाजाला विकतो, तर अशा लोकांच्या माग म्हणजे आमच्यासारख्या अडाणी माणसांनी जाऊ नये असंही आमचं मत आहे. कारण हे कालच्या क्लिपवरून माझ्या ते आठवणीमध्ये आलं ते परिस्थिती बाबा कालची क्लिप आम्ही बघितली, क्लिपमध्ये अशा व्यवहार झालेला आहे की बाबा 20 गुंठे मला द्या आणि तुमचं ते बीडमध्ये असं असं झालंय आणि त्याच्यावर तुम्ही मग आपण दोघ जण मिळून खाऊ वगैरे वगैरे, ही क्लिप आम्ही ऐकली.
परिस्थिती बघून कोण आपला काय हे बघून.
म्हणून मी एक असं म्हणजे म्हणू इच्छितो की जे म्हणजे आज समाजाला विकाय निघाले किंवा भारताला विकाय निघाले अशा नेत्यापासून आम्ही सावध राहावा असं आमचं म्हणणं आहे. आमच्या समाजाने सावध राहावं.
ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने सर्व पत्रकार बांधवाचं मी हार्दिक स्वागत करतो. आज या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने लाईव्ह होण्याचे कारण, आमचे जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते संदीपान तात्या हजारे, तालुका अध्यक्ष सुनील हिरवे, मराठा आघाडीचे तपशे साहेब जिल्हाध्यक्ष, तालुक्याचे अध्यक्ष ढावारे साहेब, या सर्वांच्या वतीने मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आमचे रमाई नगरीचे रहिवासी चंद्रकांत नाना मस्के या पत्रकार परिषदेनिमित्तानं लाईव्ह होण्याचं कारण म्हणजे काल जो प्रकार घडला, जे तथाकथित नेत्यांनी जो उपोषणाचा खासदाराच्या एक मानसपुत्र म्हणून त्यांनी जो उपोषण धरलं रमाईनगराच्या जनतेशी वेठीस धरून, त्या संदर्भात आज आमचे ज्येष्ठ नेते संदीपान तात्या हजारे या पत्रकार परिषदेत सविस्तर विस्ताराने मार्गदर्शन करतील.
असले सर्व पत्रकार बंधू, आमचे सहकारी तालुका अध्यक्ष सुनील हिरवे, RPIचे मराठवाडा मराठा आघाडीचे जिल्हा अध्यक्ष नवनाथ कापसे, तालुका अध्यक्ष महादेव ठावरे. या ठिकाणी आमचे रमाईनगरचे राहणारे, तिथं सध्याला त्यांचा प्लॉट आहे असे चंद्रकांत मस्के, आमचे ज्येष्ठ नेते बचुटे बापू. आज या ठिकाणी विषय एक घ्यायचा असा की मी गायरान प्रश्नावर आम्ही आतापर्यंत RPI आम्ही 78 पासून लढा देत आलो. आज सांगण्याचा उद्देश असा आहे किंवा या ठिकाणी आज जर गायरानचे प्रकरण कुठे चालू आहे सध्याच्या परिस्थितीत, आता काही लोक दलाली करले त्याच्यात, काही लोकांनी म्हणजे मेहनतीनं त्यांनी पकडले, कुठं काय झाले, कोणत्या शासनाच्या ठिकाणी प्रकरण चालू आहेत, काही ठिकाणी चालू नसतील, जिथं जिथं असतील तिथं आम्ही आता मी सांगतो तुम्हाला, त्यावेळेस 1978 पासून आम्ही ह्या गायरान प्रश्नावर धारूर आणि केज तालुका आणि आपल्या आंबेजोगाईचे काही गाव गेलेले असतील त्या ठिकाणी आम्ही त्या काळात 80-82च्या काळात गायरान म्हणजे गायरान अतिक्रमण करून त्यांच्या पदरात पाडून ती जमीन दिली, त्यांच्या नावे करून दिली. काही ठिकाणी सध्याला 60 ते 65 ठिकाणी केज, धारूर, आंबेजोगाईचा काय भाग या ठिकाणी आम्ही मेहनतीनं उभं केलेले आहेत लोक आणि त्यांना एक पोटापाण्याचा प्रश्न, त्यांचा एक जिवंत प्रश्न जे असतो पोटापाण्याचा महत्वाचा, ते आम्ही आतापर्यंत सोडीत आलो. अजून बी आमचं जे काय बाकीचे राहिले त्याचं प्रकरण त्याबद्दल लढा चालूच आहे. आता त्यातला एक मुद्दा एक की आज केज शहरात आता काय प्लॉटिंगचे याचे काय यावर आहे त्यांचे काय ते आम्हाला काय घेणं देणं नाही त्याचं, पण ज्या ठिकाणी काय तथाकथित जे स्वयंघोषित जे पत्रकार पुढारी म्हणते दलिताचे, त्यांचं काय योगदान नाही या समाजात, काही नाही. त्यांनाही माहिती आहे की आमचे जे कच्चे लहान लहान बच्चे, पण आम्ही स्वतः ते रमानगर मी आठवले साहेबाला बसून बोलून त्यात बसून होतं, 2-3 वेळेस त्यांना संरक्षण दिलं तिथं. आता काय त्यांनी जाऊन आपलं त्या लोकांना फूस दिली, काय केलं आणि त्यांनी आपल्याशी केलं. आता त्या लोकांनाही माहिती आहे की आता हे त्या बरोबरीचेच आहे की. मग आमची मागणी काय आहे त्याबद्दल किंवा त्या ठिकाणी यांना घरं बांधून देण्यात याव्यात आणि जे हे असे जे जे ह्या पावसाळ्यात जे छत्र्या त्या तर अशा लोकांना म्हणजे सावध व्हायला पाहिजे. याच्यात दुसरी एक गोष्ट म्हणजे की खासदार साहेब आपले केजचे आहेत, त्यांनी सगळं तपशील जाणून घेतला पाहिजे, सगळं काय आहे खरी परिस्थिती काय नाही ते पाहूनच तिथं जाऊन भेटी द्याणं, कुठं काय करणं, एखाद्या पोरासोराच्या नादी लागून त्यांची इमेज त्यांनी खराब करू नये. आणि त्यांनी जिथं दलितांनी हे केलेलं आहे त्या ठिकाणी शासन दरबार होईलच ना, काय व्हायचं ते जे होईल शासनामार्फत ते कधी ना कधी होणारच. त्याच्याबद्दल काही त्यांनी काळजी करायची गरज नाही. कायदेशीर ज्या बाजू असतील त्या होत्या. आणि आमचं म्हणणं आहे की बाबा त्या ठिकाणी काही लोक जे राहतात, जे सध्या काय परिस्थितीत, त्यांना त्या ठिकाणी घर बांधून देण्यात यावे. आणि इथं जे काय ब्लॅकमेलिंग हे चालू आहे इथं, ते एक बंद व्हावं. आणि अशा लोकांवर असे जर कुणी आमच्या घुसखोरी करून जे पुढारी असतील कोणते दलिताला कुणी दलिताचा नेता हे असे म्हणणार आहे, त्यांना म्हणजे शासनाने त्यांच्यावर दखल घ्यावी आणि त्यांच्यावर असे जर खोटे कारस्थान करून आमच्या लोकांना फसत असतील त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. तर ह्याबद्दल आता तुम्ही पुढील सांगतील काय विचार.
सॉरी, ऑडिओ क्लिप हे व्हायरल झाली, हे व्हायरल करणाऱ्याचे आणि त्या क्लिपची तुम्ही पुष्टी करतात का आणि त्यासोबत तुम्ही सहमत आहात का?
नाही नाही, त्याच्या संग आमचा काही संबंध नाही. आम्हाला असं जर कोणी ब्लॅकमेल करत असेल त्या क्लिपवर, त्या ह्याच्यावर, त्या प्रकरणाबद्दल, तर त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा असं म्हणणं आहे आमचं. काय
प्रश्न असा आहे की सदर काल पत्रकार परिषदेत जी ऑडिओ क्लिप व्हायरल केलेली आहे त्या व्हायरल करणाऱ्याचा आणि रमाईनगरला तुमचा पाठिंबा आहे का तुमच्या पक्षाचा आणि पॅन्थर म्हणून?
आहे ना पाठिंबा त्याला, तिथले जे राहते त्यांना पाठिंबा आहे.
आपण आपल्या पक्षाचे केज तालुका अध्यक्ष आहात. आज आपण पत्रकार परिषद आपल्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेली आहे, तर आपण काय सांगाल?